पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. लातूर पोलीस आणि वसुंधरा प्रतिष्ठानतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात श्रमदानातून वृक्षारोपण करण्यात आलंय. वृक्ष लागवड आणि संवर्धन ही काळाची अत्यंत महत्त्वाची गरज आहे. वृक्षांची चळवळ ही सर्वसमावेशक चळवळ असून आपण झाडांकडून प्रत्येक व्यक्ती मोफत ऑक्सिजन घेतो, त्यामुळे वृक्ष संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन लातूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी केलंय. वसुंधरा प्रतिष्ठानतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात श्रमदानातून वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. वसुंधरा प्रतिष्ठान आणि लातूर पोलिसांच्या तर्फे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात आज सकाळी अर्जुन, करंज, चाफा, जास्वंद, बदाम, बकुळ, तुळस आदींसह फुलांच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. वृक्षारोपण उपक्रमासाठी वसुंधरा प्रतिष्ठान आणि लातूर पोलिसांच्या टीमनं मागील दोन दिवसात खड्डे करून घेतले. आज सकाळी स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, भरोसा सेलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दयानंद पाटील यांनी श्रमदानात सहभाग घेऊन उत्साह वाढविला. त्यांच्या उपस्थितीत कार्यालयाच्या परिसरात या विविध झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील अधिकारी आणि अंमलदारांच्या हस्ते प्रत्येकी एक झाड लावण्यात आलं. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील, पोलीस अंमलदार रियाज सौदागर, भरोसा सेलचे महिला आणि पुरुष पोलीस अंमलदार, वसुंधरा प्रतिष्ठानचे प्राध्यापक योगेश शर्मा आदींनी सहभाग घेतला होता. उपस्थित पोलीस अंमलदारांना प्रत्येकी एका झाडाची काळजी घेऊन झाडांना वाढवावे असं आवाहन पोलीस अधीक्षक यांनी केलंय.